जय भीम मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आजच्या खास व्हिडिओमध्ये. आज चार एप्रिल हा दिवस बाबासाहेबांना मानणाऱ्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण आजच्याच दिवशी चार एप्रिल एकोणीसशे सहा रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाई यांचा विवाह झाला होता. हा विवाह म्हणजे फक्त दोन व्यक्तींचं मिलन नव्हतं, तर एका क्रांतिकारी प्रवासाची सुरुवात होती. चला तर थोडक्यात जाणून घेऊया हा विवाह कुठे, कधी, कसा झाला, त्यांचं विवाह, त्यांचं वय किती होतं आणि त्यावेळची सामाजिक परिस्थिती आणि कौटुं कौटुंबिक परिस्थिती दोन्ही घरची कशी होती. तर हा विवाह झाला मुंबईच्या भायखळा मार्केटमध्ये एका साध्या मंडपात. होय होय मित्रांनो, भायखळ्याच्या भाजी बाजारात, जिथे रोजच्या धावपळीत लोकांची गर्दी असते, तिथेच चार एप्रिल एकोणीसशे सहा रोजी हा सोहळा पार पडला. ही तारीख होती चैत्र पौर्णिमेची आणि वेळ होती साधारणतः एक संध्याकाळची वेळ होती. बाबासाहेबांचे वडील रामजी सकपाळ यांनी ही लग्नाची बोलणी पक्की केली होती. त्यावेळी बाबासाहेबांचं वय होतं चौदा वर्ष, तर रमाबाईंचं वय होतं नऊ वर्ष. तसं पाहता हा काळ जो होता तो बालविवाहाचा काळ होता, म्हणून हे वय तसं त्यावेळी सामान्यच मानलं जायचं. पण या लग्नामागची कहाणी खूप अशी खास आहे. त्या काळी समाजामध्ये अस्पृश्यता जर पाहिली आपण तर खूप होती. बाबासाहेबांचं कुटुंब महार जातीचं होतं, ज्यांना अस्पृश्य मानलं जायचं. त्यांचे वडील रामजी हे सुभेदार होते, म्हणजे त्यांच्याकडे नोकरी होती, पण तरीही सामाजिक बहिष्कार आणि गरिबी त्यांच्या वाट्याला आली होती. दुसरीकडे रमाईंचं कुटुंबही तसं गरीबच होतं. त्या कोकणामध्ये जे काही वनंद गाव आहे, त्या वनंद गावात त्यांचं गाव आहे. तिचे त्यांचे वडील भिकू धोत्रे हे मासे वाहून बाजारामध्ये घेऊन जायचे आणि विकायचे. तसं त्यांचं निधनही म्हणजे रमाईंच्या वडिलांचं लवकरच झालं, त्यामुळे रमाई आपल्या काका व मामांसोबत भायखळ्यात राहायला आल्या होत्या. दोन्ही कुटुंब आर्थिकदृष्ट्या तसं हालाकीतच होतं आणि अस्पृश्यतेच्या छायेमध्ये दोन्ही कुटुंब होतं. पण या विवाहाने बाबासाहेबांच्या जीवनाला एक आधार मिळाला. मित्रांनो, चार एप्रिल एकोणीसशे सहा हा दिवस म्हणजे बाबासाहेबांच्या संघर्षमय जीवनाची खरे तर सुरुवात होती.
रमाबाईंनी पुढे बाबासाहेबांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या स्वप्नांसाठी खूप त्याग केले. एका साध्या बाजारात, भायखळ्याच्या बाजारात सुरू झालेला हा विवाह पुढे इतिहास घडवणारा ठरला, हे आपणा सर्वांना ज्ञातच आहे. आज या जोडप्याला सलाम करूया. त्यांनी कठीण परिस्थितीही हार मानली नाही आणि तुम्हा आम्हाला जे काही आजचं जगणं आहे, जे काही जीवन आहे, ते त्यांच्यामुळं आहे. Thank you Babasaheb, thank you Ramai. हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जय भीम, take care.